Thank you.
आता या. आज पुण्यात आलेला आहात, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही पुण्यात येत आहेत. काय
मला असं वाटतं की पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि या सांस्कृतिक राजधानीमध्ये अतिशय महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी वाचन संस्कृतीला चालना देण्याकरता होतो आहे. मागील वर्षी देखील या कार्यक्रमाला मी आलो होतो आणि पुणेकरांनी या पुस्तकांच्या प्रदर्शनाला जो प्रचंड प्रतिसाद दिला होता तो खरोखर थक्क करणारा होता आणि म्हणूनच यावेळेस निमंत्रण मिळाल्यानंतर मी निर्णय घेतला की याला आलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की सांस्कृतिक राजधानीत अशा प्रकारच्या कार्यक्रमाने सुरुवात होते ही खरोखर मला अतिशय आनंदाची गोष्ट.
रिंग रोड काही जे उद्घाटन रखडले, पुण्याचा अजेंडा काय असणार तुमच्यासाठी सीएम?
पुण्याचा अजेंडा हा आम्ही गेल्या अडीच वर्षात सेट केलेला आहे. आता त्या अजेंड्याला गती देणं हे महत्वाचं आहे, ती गती आम्ही देऊ.
तर कालपासून दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा पुढे आला होता, त्याला आता रेल्वेने सुद्धा स्थगिती दिलेली आहे, मात्र कायमस्वरूपी रद्द करावी अशा पद्धतीची मागणी आता
नाही, त्याचे करू ना. त्यातनं असं आहे की मंदिरांच्या कॅटेगरी केलेल्या आहेत आणि जुनी मंदिरं जी आहेत ती त्या कॅटेगरी प्रमाणे नियमित करता येतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मार्ग काढू आणि त्यात जी काही नियमात आपल्याला तरतूद आहे त्यानुसार त्याचं नियमितीकरण करून घेऊ.
मंत्री
हिंगोलीत काही फोटो समोर आले
त्याच्या चौकशीचे आदेश मी ऑलरेडी दिले.
दुसरं पुण्याला पालकमंत्री, भाजपला पालकमंत्री हवा आहे पुण्याचं, काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी आहे,
मंत्रिमंडळ विस्तारात उद्या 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 होणार, उद्या उद्या विस्तार होणार आहे का? उद्या
लवकरच तुम्हाला सगळी माहिती
पूर्ण करणार की नाही?
उद्या उद्या विस्तार
सगळी माहिती लवकरच देतो.
पुण्याला पालकमंत्री.
होणार आहे का? उद्या विस्तार.
हा.